आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दातीर साहेब, इथल्या वकील संघटनेचे प्रमुख सुजित जगतापजी, इतर सर्व मान्यवर न्यायाधीश मंडळी आणि मित्र. 2 आठवड्यांमध्ये मी 2 न्यायालयांमध्ये न्यायालयांच्या मराठीकरणाबद्दल बोलतो आहे आणि मी पेशाने वकील नाही आहे. मी मुंबई विद्यापीठात राज्यशास्त्र हा विषय शिकवतो, म्हणजे कायदा हा विषय सुद्धा शिकवत नाही. म्हणजे खरं तर जे काम तुमच्यापैकी काही मंडळींनी करायला पाहिजे ते शासनाने माझ्यासारख्या माणसांना आउटसोर्स केलेलं आहे असा त्याचा अर्थ आहे. मी मागच्या बुधवारी पालघरमध्ये बोललो आणि आज आता सरांनी उल्लेख केला दादरमध्ये, म्हणजे मराठी माणसांच्या बालेकिल्ल्यामध्ये बोलतो आहे. मी थोडं वेगळं वर्णन या सगळ्याचं करतो. शरद जोशी नावाचे शेतकरी संघटनेचे नेते होते, महिन्या दोन महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांनी भारताची विभागणी, देशाची विभागणी इंडिया आणि भारत अशा 2 वर्गांमध्ये केली होती. इंडिया म्हणजे सर्व प्रकारच्या सुखसोयी, सर्व प्रकारच्या गोष्टींची उपलब्धता असलेला प्रदेश आणि भारत म्हणजे यांची वानवा असलेला प्रदेश. मागच्या बुधवारी मी भारतामध्ये होतो, या बुधवारी मी इंडियामध्ये आहे. पण मला दुर्दैवाने असं दिसतं की भारत आणि इंडिया यांचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहता दोन्हीमध्ये काही फार फरक नाही आहे. म्हणजे पालघरमध्ये जी परिस्थिती होती एकूण इन्फ्रास्ट्रक्चरची तीच मला दादरसारख्या ठिकाणी पण दिसते. त्यामुळे एकूण न्यायालयांच्या मराठीकरणाचा विचार करताना तुम्ही सगळी मंडळी ज्या वातावरणामध्ये काम करता आहात ते वातावरण सुद्धा सरकारनं सुधारलं पाहिजे आणि तुमचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे त्या उच्च न्यायालयाने पण सुधारलं पाहिजे आणि ते सुधारण्याची बुद्धी त्यांना येवो अशी एक शुभेच्छा मी अगदी सुरुवातीला देतो. कारण मराठीचं जे काही व्हायचं ते थोडं नंतर होईल. तुम्हाला सगळ्यांना किमान नीट बसता यायला पाहिजे, कारण तुम्ही नीट बसू शकलात, तुमच्या खुर्च्या चांगल्या असल्या, बाकं चांगली असली तर तुम्ही मराठीचा चांगला विचार करू शकाल. या एका सुरुवातीच्या मुद्द्यावर बोलून मी ज्या कामासाठी आपण मला इथे आमंत्रित केलंय त्या मुद्द्यावर बोलतो. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हा याच्या अगोदर महाराष्ट्र सरकार 1 मे ते 15 मे या काळामध्ये साजरं करायचं आणि त्यावेळेला कुठेच तो नीट साजरा व्हायचा नाही. याचं कारण त्यावेळेला लोक गावाला जायचे, म्हणजे मुंबईतले लोक गावाला निघून जायचे म्हणून मुंबईत कोणी साजरं करायचं नाही आणि गावात गेलेले लोक मजा करायला जायचे आणि भाषेचं काम करणं हे मजेचा भाग असू शकत नाही म्हणून तिथेही कोणी साजरं करायचं नाही. त्यामुळे सरकारला, नवीन सरकार आल्यावर असं वाटलं की आता आपण ते 1 जानेवारी ते 15 जानेवारी या काळामध्ये केलं पाहिजे, म्हणजे सगळे नागरिक, वेगवेगळ्या घटकांमधले लोक आपल्याला आपोआप सापडतील आणि मग आपण त्यांना मराठीचं काहीतरी बरं करायला भाग पाडू.
आजच सकाळमध्ये बातमी आहे, मला सांगण्यात आलं आणि ह्याच्या मला ती बातमी माहीत आहे कारण त्या बातमीमधलं एक कोट, एक अवतरण माझं आहे की गेल्या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आहे हेच महाराष्ट्रातल्या बहुतांश यंत्रणांना माहीत नव्हतं. म्हणजे सरकारने ते इतक्या गुप्तपणाने केलेलं आहे की ज्यांनी तो मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करायला पाहिजे होता त्या लोकांच्यापर्यंत सुद्धा बातमी न पोचवण्याची खबरदारी सरकारने गेल्या 15 दिवसामध्ये घेतलेली आहे. <clears throat> मला जेव्हा पालघरमध्ये बोलावण्यात आलं तेव्हा पालघरमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं एक पत्र ज्याच्यामार्फत हे सगळं करण्यात आलेलं आहे, तुमच्याकडचे हे सगळे पंधरवड्याचे कार्यक्रम, ते पत्र मला दाखवण्यात आलं. मुंबई उच्च न्यायालयाचं मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा करावा असं सांगणारं पत्र इंग्रजीमध्ये आहे. म्हणजे उभ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आस्थापनेमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा मराठीमधनं करावा असं लिहिणारा एकही टंकलेखक उच्च न्यायालयाच्या आस्थापनाला सापडू नये इतकं आपलं मराठीवरचं प्रचंड प्रेम आहे. ही गोष्ट मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. 1998 साली महाराष्ट्र सरकारनं 21 जुलै 98 साली अधिसूचना काढली. त्यावेळेला शिवसेना भाजपचं सरकार होतं, लीलाधर डाके हे कायदा मंत्री होते आणि त्यानुसार जिल्हा आणि तालुका पातळीवरच्या न्यायालयांचं 100% कामकाज हे मराठीमधनं केलं पाहिजे असं ठरलं. त्या अगोदर जेव्हा कायद्याची भाषा मराठी करायची होती असं ठरलं होतं तेव्हा मुंबईतल्या लोकांचा आपण महाराष्ट्रातल्या लोकांपेक्षा उजवे आहोत असा समज असल्यामुळे मुंबईला हा कायदा लागू असता कामा नये अशा प्रकारची पळवाट त्यातनं शोधण्यात आली होती. 98 सालच्या अधिसूचनेनं ती फट बंद केलेली आहे. त्यामुळे मुंबईतल्या मंडळींनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की न्यायालयांचं कामकाज मराठीमधनं करायचं ते मुलुंड चेकनाक्याच्या आणि दहिसर चेकनाक्याच्या पलीकडे नाही, ते मुंबईतही करायचं आहे आणि ते करणं ही इथल्या न्यायाधीशांची आणि वकिलांची नैतिक जबाबदारी आहे. साधारणपणे इथल्या न्यायाधीश आणि वकील मंडळींशी आम्ही जेव्हा बोलतो त्यावेळेला कार्यकर्ते म्हणून आम्हाला असं लक्षात येतं की न्यायाधीश मंडळींचं असं म्हणणं असतं की वकील मंडळींचा पुढाकार नसतो आणि दोन वकिलांचं जर पटलं तर आम्ही काय सगळे दावे मराठीमधनं दाखल करून घेऊ. वकील मंडळींचं असं म्हणणं असतं की आम्हाला थेटपणाने नाही पण अप्रत्यक्षपणाने असं सुचवलं जातं की कशाला हे उद्योग करताय, हे थेट इंग्रजीमध्ये चाललेलं आहे, ते काय वाईट आहे. पण प्रत्यक्षात जाहीरपणाने जर तुम्ही कोणाशीही बोललात तर सगळे तुम्हाला असं सांगतात की मराठीकरण व्हायला पाहिजे, सगळं काम मराठीतनं झालं पाहिजे. याचा अर्थ आपण एका अशा इंग्रजी शब्दाचा वापर करून सांगायचा तर पॅराडॉक्सिकल परिस्थितीत आहोत की सगळ्यांना मराठीकरण हवंय पण प्रत्यक्षात मात्र मराठीकरण अजिबात घडत नाही. या प्रकारची परिस्थिती कशी बदलता येईल याचा विचार या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यात घडणं अपेक्षित आहे.
98 साली महाराष्ट्र सरकारनं अधिसूचना काढल्यानंतर 2005 सालच्या डिसेंबरमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं किमान 50% तरी कामकाज मराठीमधनं करावं. न्यायमूर्ती पळशीकर तेव्हा प्रभारी उच्च न्यायालयाचे प्रभारी न्यायमूर्ती होते, तेव्हा त्यांनी ते परिपत्रक काढलं. त्यांच्या परिपत्रकाचा हेतू चांगला होता, पण तो हेतू आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी ह्याच्यामध्ये फारसं खूपसं अंतर राहिलं. कारण एकदा का राज्य सरकारनं कायदा केला की 100% कामकाज मराठीमधनं व्हायला पाहिजे, की मग उच्च न्यायालयाने अरे किमान 50% तरी मराठीतनं करा रे हे सांगणंच मुळामध्ये बेकायदेशीर आहे. त्यामुळे कामकाज तुम्हाला 100%च मराठीमधनं केलं पाहिजे आणि ते काम मराठीमधनं करणं हे कोणाच्याही दयाबुद्धीवर अवलंबून नाही, कोणाच्याही चांगुलपणावर अवलंबून नाही, आपल्या सगळ्यांच्या तो जबाबदारीचा भाग आहे. थोडंसं मोकळेपणाने मी यासाठी बोलतोय की अन्यथा तुम्ही सगळ्यांनी मला हा एक दिवस भरण्यासाठी म्हणून इथं बोलावलेला आहे. सरकारच्या लेखी, उच्च न्यायालयाच्या लेखी एक आणखी कार्यक्रमावर टीक मारली गेली, याच्या पलीकडे जर काही घडायला आपल्याला हवं असेल आणि माझ्यासारख्या माणसांनी पुन्हा इथे येऊन न्यायालयांचं मराठीकरण का झालेलं नाही असा प्रश्न तुम्हाला विचारायला नको असेल तर या पद्धतीचं काम न्यायालयांमधनं वेगाने होणं गरजेचं आहे. आणि जयंत साहेबांसारखा माणूस आपल्यातल्या काही जणांना माहिती असेल, बार काउन्सिलची संबंधित ज्येष्ठ वकील आहेत ते असं म्हणतात की मराठीबद्दलच्या प्रेमाने तुम्ही नका मराठीकरण करू, विश्वासार्हता आणि उत्तरदायित्व ही जी महत्त्वाची मूल्य आहेत एकूण न्यायव्यवस्थेमधली, ही मूल्य अंमलात आणण्याच्या दृष्टीनं आपल्याला न्यायव्यवहाराचं मराठीकरण करण्याची गरज आहे. तुम्ही सगळीकडे तुमच्या कामकाजाच्या पद्धतींमध्ये पहा, तुमचं जे केस इन्फॉर्मेशन सिस्टम नावाचं सॉफ्टवेअर आहे जे NIC बनवते, केस इन्फॉर्मेशन सिस्टम नावाचं सॉफ्टवेअर NICने 2005च्या नंतर बनवायला घेतलं, पण त्यावेळेला NICला कोणीच हे सांगितलं नाही की जिल्हा आणि तालुका पातळीवरच्या न्यायालयांच्या कामकाजाची भाषा मराठी आहे, त्यामुळे CIS हे सॉफ्टवेअर मराठीतनं बनलं पाहिजे. त्यामुळे NICच्या लबाड लोकांनी ते सॉफ्टवेअर आधी भरपूर पैसे घेऊन कोर्टाकडनं इंग्लिशमध्ये बनवलं आणि नंतर ते म्हणले आता तुम्हाला मराठीत पाहिजे ना, पुन्हा पैसे टाका. आणि मग हायकोर्टाचा एकूण संसार जे काही मी ऐकतो त्यानुसार हा कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबासारखा असल्यामुळे ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात करण्यातच हायकोर्टाची हयात जाते आणि त्यामुळे हायकोर्टाकडे पैसे राहत नाहीत आणि हायकोर्टाला योग्य वेळी पैसे देणं हे सरकारला जमत नाही. म्हणजे सरकारकडे हजारो गोष्टींसाठी पैसे आहेत, म्हणजे आता ते 4 दिवसांचा रायगड महोत्सव करतायत, त्याच्यासाठी त्यांच्याकडे 10 कोटी रुपये आहेत. 10 कोटी रुपये रायगडवर नुसते ढोल ताशे वाजवून खर्च करण्यापेक्षा 4 न्यायालयं सुधारली तर शिवाजी महाराज त्यांना दुवा देण्याची शक्यता आहे. पण या कामाला पब्लिसिटी नाहीये, या कामाला TRP value नाहीये, म्हणून या प्रकारची कामं तुम्हाला होताना दिसत नाहीत. म्हणून सातत्यानं न्यायव्यवस्थेमधून इंटरनली काय प्रकारचे आर्ग्युमेंट येतात की आम्हाला पुस्तकं मिळत नाहीत, आम्हाला परिभाषा कोश उपलब्ध होत नाहीत, आम्हाला अनुवादक उपलब्ध होत नाहीत, आम्हाला स्टेनो उपलब्ध होत नाहीत. या सगळ्या ज्या तक्रारी आहेत त्या व्यवस्थात्मक तक्रारी आहेत आणि व्यवस्थात्मक तक्रारींची तड लावण्यासाठी उच्च न्यायालयाने खूप आग्रहाने महाराष्ट्र सरकारकडे जाब विचारला पाहिजे. महाराष्ट्र सरकारचा जो विधी आणि न्याय विभाग आहे त्या विधी आणि न्याय विभागाने 1997 साली काढलेला एक शासन निर्णय आहे. त्यामध्ये सरकार असं म्हणतं की एक वर्षामध्ये कायद्याचे सर्व मसुदे आम्ही मराठीतनं करायला घेऊ. एकदा का सरकारचे कायद्याचे सर्व मसुदे मराठीतनं झाले की त्यानंतर कामकाजाचं मराठीकरण होणं फार वेगाने होतं. पण गेल्या 19 वर्षामध्ये विधी आणि न्याय विभागाला कायद्याचे मसुदे मराठीतनं करण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ मिळालं नाही. ते मिळालं नाही याचं कारण विधी आणि न्याय विभागाने प्रामाणिकपणे ते शोधलं नाही. शोधलं की सापडतं अशी टुकार सिरियल करणारी अस्मिता पण तुम्हाला सांगते, पण जे तिला कळतं ते विधी आणि न्याय विभागात बसणाऱ्या मंत्रालयातल्या लोकांना कळत नाही, कारण त्यांना प्रामाणिकपणे शोधायचं नाहीये. इंग्रजीतनं व्यवहार चालवणं हे अनेकांच्या मेंटल इकॉनॉमीचा भाग आहे. इंग्रजीतनं तुम्ही व्यवहार केला की तुमच्याकडे येणाऱ्या सर्वसामान्य पक्षकाराला तुम्ही तेच तेच बोलताय हे कळत नाही. तुम्ही केस हरलात तरी तुमच्या अशिलाला तुम्ही सांगू शकता की अरे नाही रे, साहेबांनी वर जायची परवानगी दिलेली आहे. आणि मग तुमचा अशील म्हणतो की नाही, नक्कीच वर जायची परवानगी दिली असेल, आपला साहेब खोटं कसं काय बोलेल. म्हणजे इंग्रजी भाषा ही हितसंबंधांची आणि संगनमताची भाषा आहे. इंग्रजी भाषा ही सर्वसामान्य माणसांसाठी न्यायव्यवस्था ओपेक म्हणजे अपारदर्शक करणारी आणि हितसंबंधांची आणि फसवणुकीची भाषा आहे. अशा भाषेमध्ये जोपर्यंत आपण व्यवहार करतो आहोत तोपर्यंत आपण न्यायव्यवस्थेला न्यायव्यवस्था म्हणू शकणार नाही. एका अर्थाने लोकशाहीच्या चौकटीत चालणारी अन्याय्य व्यवस्था असंच तिचं स्वरूप राहील. आणि ज्या व्यवस्थेमध्ये समाजातला अतिशय फर्टाईल ब्रेन आहे, सुपीक मेंदूचे हुशार लोक ज्या क्षेत्रामध्ये आहेत आणि ज्या क्षेत्रातल्या माणसांनी स्वातंत्र्य लढ्यापासून समाजातल्या विविध चळवळींपर्यंत योगदान दिलेलं आहे, त्या क्षेत्रातली माणसं कोणत्या असहाय्यतेमुळे या पद्धतीनं वागतात हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळत नाही. मला असं वाटतं की त्यांचीही कोंडी निश्चितपणानं होत असणार, पण ही कोंडी फोडण्याचे मार्ग एकतर इकडून म्हणजे बेंचकडनं सुरू झाले पाहिजेत किंवा बारकडनं सुरू झाले पाहिजेत. पण थोडंसं मला असं दिसतं की लखनौच्या नवाबांप्रमाणे पहले आप पहले आप असं करण्यामध्ये न्यायालयांच्या मराठीकरणाचं वाटोळं गेल्या 20 वर्षामध्ये झालेलं आहे. तुम्ही लक्षात घ्या की जागतिकीकरणामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात इंग्रजीचा रेटा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये मराठी जाणणारे, हिंदी जाणणारे, तमिळ जाणणारे लोक आहेत. इथे तुमच्या कोर्टामध्ये सुद्धा उत्तर भारतामधनं आलेले लोक मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. जे लोक इथे पिढ्यानपिढ्या आहेत त्यांनी अजिबात तक्रार आणि खळखळ न करता मराठी शिकली पाहिजे. आणि जे लोक महाराष्ट्रातले युपीत गेले असतील, तमिळनाडूत गेले असतील, त्यांनी अजिबात खळखळ न करता तिकडली भाषा शिकली पाहिजे, कारण शेवटी ही भाषा तिकडल्या समाजाची आणि तिकडल्या बहुसंख्याक वर्गाची आहे. त्यामुळे हे कारण आहे म्हणून मराठीतनं काम करता येत नाही, त्यांना जमणार नाही, त्यांच्या भावना दुखावतील म्हणून मराठीतनं कामकाज करता येत नाही. या एक्सक्यूज फॅक्टरीमधनं आपण बाहेर येऊया, कारण एकदा हे एक्सक्युजेस, एकदा या प्रकारचे युक्तिवाद आपण करायला लागलो की त्याला अंत राहणार नाही. आणि अंतिमतः सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कोणासाठी इथे आहोत, तर मला असं वाटतं की आपण सगळे लोक इथे सर्वसामान्य माणसांसाठी आहोत. देशभरामधल्या कनिष्ठ न्यायालयांमध्ये आज जवळपास 2.5 कोटी खटले प्रलंबित आहेत. उच्च न्यायालयांमध्ये 25 ते 30 लाख खटले प्रलंबित आहेत आणि सर्वोच्च न्यायालयांमध्ये 50,000च्या वर खटले प्रलंबित आहेत. लोक ह्याची कारणं काय देतात की खूप मोठ्या प्रमाणात लिटिगेशन वाढलेलं आहे, लोकांना तुम्ही लोक न्यायालयामध्ये जायला सांगा, फास्ट ट्रॅक कोर्टात जायला सांगा, तरी सुद्धा खटल्यांची संख्या वाढते. मग सर्वोच्च न्यायालय म्हणतं की कोर्ट 2 शिफ्टमध्ये चालवा, अमुक गोष्टी करा, नवी माणसं नेमा, हस्तक्षेप कमी करा, त्यांचे पगार वाढवा. पण जे समोर तुम्हाला दिसतं आहे की ज्याच्यामुळे माणसांना कोर्टामध्ये जास्त काळ रखडावं लागतंय, की कोर्टामध्ये आपल्याला मिळालेला आहे तो न्याय आहे, हे सर्वसामान्य माणसाला जोपर्यंत त्याच्या भाषेत कळत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणूस इरेला पेटून कोर्टामध्ये यायचं कमी करणार नाही. आणि कोर्टामध्ये यायचं जोपर्यंत सर्वसामान्य माणूस कमी करत नाही तोपर्यंत तुम्हा सगळ्या मंडळींवरचं ओझं कमी होणार नाही. आणि हे ओझं जर कमी झालं नाही तर तुम्ही उच्च न्यायालयातल्या ज्येष्ठ मंडळींशी बोला, तुमच्या क्षेत्रातली काही महत्त्वाची जर्नल्स पहा. न्यायव्यवस्था स्वतःच्या ओझ्याखाली इतकी प्रचंड वाकली आहे की कधीही ती कोसळून पडण्याची शक्यता आहे. गेल्या 20-25 वर्षामध्ये आपण पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनबद्दल बोललो, ज्युडिशियल ॲक्टिव्हिझमबद्दल बोललो, आता न्यायालयं वाटेल त्या विषयावर निर्णय द्यायला लागली आहेत. अशा प्रकारची तक्रार विधिमंडळातले लोक करताना दिसतात, एक्झिक्युटिव्ह करताना दिसतं. पण एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये लोक तुमच्याकडे काय येत आहेत याचं कारण लोकांना दिसतंय की दुसऱ्या दोन विंग्समधले लोक लबाड आहेत आणि तुम्ही लोक चांगले आहात, तुम्ही लोक त्या माणसांचे प्रश्न सोडवू शकाल. पण जेव्हा ते लोक तुमच्याकडे प्रश्न सोडवण्यासाठी येत आहेत तेव्हा तुम्ही एखाद्या गुरांच्या बाजारामध्ये जसा तिथला दलाल हा एकमेकांशी कोड लँग्वेजमध्ये बोलतो, रुमालाखाली हात ठेवून बोलतो, त्या पद्धतीच्या भाषेमध्ये जर तुम्ही सर्वसामान्यांच्या समोर बोलणार असाल तर सर्वसामान्य माणसांचा जो काही उरला सुरला विश्वास लोकशाही व्यवस्थेमध्ये तुमच्यावर राहिलेला आहे तो विश्वास सुद्धा तुमची व्यवस्था गमावल्याशिवाय राहणार नाही. मंत्रालयातल्या बाबूंचं सोडून द्या, मंत्रालयातल्या बाबूंना काही करायचं नाहीये, कारण त्यांच्या बुडाखालची खुर्ची परमनंट आहे. ते एका खात्यातनं दुसऱ्या खात्यात जातील, मंत्र्यांचे तळवे चाटून त्यांना हजार गोष्टी करता येतील आणि मंत्रालयातल्या बाबूला सर्वसामान्य माणसांना फेस करायचं नाहीये. पण तुम्हा सगळ्या लोकांना सर्वसामान्य माणसांच्या नजरेत बघायचं आहे. मला आपल्याला असं विचारायचं आहे की सर्वसामान्य माणसांच्या, सर्वसामान्य गरीब पक्षकाराच्या नजरेत बघण्यासारखा न्याय आज आपण सर्वसामान्य माणसाला देऊ शकतो आहोत का? आणि सर्वसामान्य माणसाला कळेल अशा भाषेत आपण त्याच्याशी बोलू शकतो आहोत का? याचा विचार करण्याची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं न्यायव्यवहाराचं मराठीकरण हे भारतीय समाजाच्या लोकशाहीकरणासाठी नितांत गरजेचं आहे. जो समाज स्वतःच्या भाषेत लोकांना न्याय देऊ शकत नाही तो समाज लोकशाही आहे असं मी मानत नाही. आपण एक सुडो ॲरिस्टोक्रॅटिक समाज आहोत, आपण एक सुडो ऑलिगार्किक समाज आहोत, ज्याच्यामध्ये मूठभर मंडळींच्या हितसंबंधांच्या जोपासनेला आपण लोकशाहीचा सबळ वाढता आलेख असं मानतो. पण लोक शहाणे होत आहेत, लोक जे काही घडतंय ते मोकळ्या डोळ्यांनी पाहतायत. आणि म्हणून मला आपल्याला सुचवायचं आहे की जरी तुमच्या न्यायालयामध्ये इतर माणसं करत नसतील तरी इतर माणसं करत नाहीत म्हणून तुम्ही करायचं नाही असं करू नका, कारण शेवटी तुमच्या पक्षकाराला तुम्ही उत्तरदायी आहात. दादर हा मुंबईतल्या मराठी माणसांचा बालेकिल्ला आहे अशी एक अफवा आहे. याचं कारण दादरमध्ये सेना भवन आहे, दादरमध्ये मनसेचं भवन आहे, पण हे सगळं दादर जर तुम्ही पाहिलं तर ह्या दादरमध्ये मराठी माणूस फक्त फेरीवाला आहे. या दादरमध्ये मराठी माणूस फक्त रस्त्यावर झाडलोट करणार आहे, कारण आपल्याच माणसांनी मराठी माणसांची दुकानं परप्रांतीयांना विकली, आपल्याच माणसांनी दमदाटी करून मराठी माणसांची घरं इथल्या एजंटांना आणि गुजराती बिल्डरांना विकली, आणि त्यामुळे मराठी माणूस प्रचंड प्रमाणात याच भागामध्ये उपरा आणि निर्वासित झालाय. हीच अवस्था जर तुम्हाला तुमच्या कोर्टांमध्ये यायला नको असेल तर तुम्हाला लोकांना न्याय त्यांच्या भाषेमधनं देण्याची व्यवस्था केली पाहिजे. याचं कारण जिल्हा आणि तालुका पातळीवरच्या न्यायालयांमध्ये जर मराठीतनं न्याय मिळाला तरच या गोष्टी पुढे जातील. दोन तीन शंका ज्या लोकांच्या मनामध्ये असतात त्या दूर करतो आणि मग मी थांबतो. लोक असं म्हणतात की आम्हाला वर जायला लागतं, आम्हाला उच्च न्यायालयामध्ये जायचं असतं, न्यायाधीश मंडळी असं म्हणतात आम्हाला प्रमोशन्स लागतात, आम्ही जर हे तुमचं मराठीचं प्रेम घेऊन बसलो तर आमचं काय होईल. आणि कोणतीही भाषा ही संधी आणि सक्तीशिवाय वाढत नाही. त्यामुळे ज्या न्यायक्षेत्रातली जी मंडळी मराठीतनं आग्रहाने काम करतील, पुढाकाराने काम करतील, त्यांचा अधिक विचार त्यांच्या CRचा केला जाईल असं 2005 साली उच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि मला असं वाटतं की मराठीतनं काम करणाऱ्या मंडळींचा जसा पॉझिटिव्हली विचार केला पाहिजे तसं मराठीतनं काम टाळणाऱ्या माणसांचा प्रोॲक्टिव्हली निगेटिव्हली विचार केला पाहिजे, कारण तसं झाल्याशिवाय लोकांना कोणत्याही प्रकारचा चाप बसणार नाही.
दुसरा जो एक मुद्दा लोकांच्या मनात आहे आणि जो लोक उघडपणे बोलायला मागत नाही तो म्हणजे लोक असं म्हणतात की सवर्णांच्या मुलांनी इंग्रजीमधनं शिक्षण घेतलं आणि ते गेले परदेशात, आता बहुजन समाजाची मुलं शिकायला लागली तर तुम्ही काय त्यांना हे मराठी मराठीचं प्रेम सांगायला लागलेले आहात. तुम्ही लक्षात घ्या की आज सर्व क्षेत्रांमध्ये, शिक्षकी पेशा असेल, वकिली क्षेत्र असेल, डॉक्टरी क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रांमध्ये बहुजन समाजातली मुलं मोठ्या प्रमाणात आहेत. आणि या मुलांची फरफट होण्याचं एक महत्त्वाचं कारण, ही मुलं चांगल्या अर्थाने फंक्शनल बायलिंग्वल नाही आहेत, त्यांना दोन्ही भाषा चांगल्या दर्जाच्या येत नाहीत, कारण आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये आपण त्यांना खूप चांगलं इंग्रजी आणि खूप चांगलं मराठी शिकवू शकलेलो नाही आहोत. आपण जर या मुलांना फंक्शनल बायलिंग्वल चांगलं करू शकलो तर या मुलांना त्यांचं मराठीतलं प्रेम त्यांच्या करिअरमध्ये महाग पडणार नाही, त्यांचं मराठीचं प्रेम त्यांच्या उत्कर्षाचं साधन होईल, अपकर्षाचं साधन होणार नाही. आणि त्या दृष्टीने जर तुम्ही पाहिलं तर वकील मंडळींमध्ये जी तरुण मुलं आहेत, तुमच्या क्षेत्रातल्या अडचणी, तुमचे ताण मला कळतात की तुम्ही कोणाकडे तरी ज्युनियर म्हणून काम करता, हे म्हणजे एखाद्या CA कडे आर्टिकलशिप करण्या इतकंच किंवा त्याच्यापेक्षा जास्त वाईट आहे. आणि मग तुम्हाला मरमर कामं करावी लागतात. 5-7 वर्षांनी तुमच्यातल्या काही जणांचं बस्तान बसतं, काही जणांचं दुकान उठतं, आणि ज्यांचं बस्तान बसतं ती माणसं मग काहीतरी आपल्या क्षेत्रामध्ये करायला बघू लागतात. लोकांचा बेसिक प्रश्न असा असतो की आम्ही पोट भरायचं का मराठीचं काम करायचं. त्यामुळे जोपर्यंत तुमचं पोट भरणं आणि मराठीचं काम करणं याच्यामध्ये विसंगती नाही हे आपण लोकांना नीट पटवून देऊ शकत नाही, तोपर्यंत तरुण मुलं या मार्गाला लागणार नाही. आणि ते कोणाकडे पाहतात रोल मॉडेल म्हणून? सिनियर वकिलांकडे, सिनियर न्यायाधीशांकडे. आणि जेव्हा त्यांच्याकडनं त्यांना असा मेसेज जातो की काय हे भिकेचे धंदे घेऊन बसलात, सोडा ते मराठी, चाललंय ते करा, मग त्यावेळेला मला असं वाटतं की ज्येष्ठ मंडळींची जबाबदारी आहे तरुण माणसांना या बाबतीमध्ये प्रोत्साहित करणं. अडचण जी लोक सांगतात ती म्हणजे परिभाषा कोश नाहीये, शब्द कठीण पडतात. मी तुम्हाला सांगतो या बाबतीमध्ये फार सोवळेपणा बाळगण्याचं कारण नाही. तुम्ही निर्णय देता, तुम्ही तुमचा खटला, तुमचा दावा लिहिता, चार शब्द तुम्हाला मराठी नाही आले, तुम्ही इंग्रजी लिहिले, फरक पडत नाही. चार शब्द इंग्रजी लिहिल्यामुळे अंगावर पाल पडल्याचं समजण्याचं काहीच कारण नाही. हळूहळू लोकांना ती भाषा परिचयाची होते. आणि तुम्ही तुमचं लॉ लेक्सिकॉन काढून बघा, तुम्ही तुमच्या लॉ लेक्सिकॉनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात इंग्रजी शब्द तुम्हाला असे दिसतात की जे खूप किचकट आहेत, पण ते तुम्हाला वापरावेच लागतात, कारण तुम्हाला वाटतं की न्यायाधीश महोदयांवर त्याच्यामुळे इम्प्रेशन पडेल म्हणून तुम्ही अशा शब्दांची पखरण करता. हळूहळू तुम्हाला हेच मराठीच्या बाबतीमध्ये सुद्धा करता येणं शक्य आहे, कारण शेवटी भाषेचं नदीसारखं आहे. तुम्ही जितकी ती भाषा वापराल तितकी ती वाढेल. आणि जर वाढली गेली तर जी माणसं तुमच्याकडं आशेनं पाहतायत, अशील मंडळी, त्यांना न्याय देण्याच्या संबंधातलं काहीतरी काम आपल्याकडनं घडेल. सर्वसाधारणपणे एक पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या जेवणाच्या आणि गप्पांच्या वेळेमध्ये माझा शिरकाव झाला, त्याच्यामुळे ते एक तुमच्या रागाचं माझ्याबद्दलचं कारण राहू शकेल. आणि दुसरं म्हणजे आलेल्या वक्त्यांनी साधारणपणे सगळ्यांशी छान छान गोड गोड असं सिरियलवाल्यांसारखं बोलावं अशी एक अपेक्षा असते. त्या एका तुमच्या अपेक्षेला मी निश्चितपणे पुरा पडलेलो नाही. तेही कदाचित तुमच्यातल्या काही मंडळींना आवडलं नसेल, पण मी मुळामध्ये भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता, अभ्यासक आहे आणि त्यामुळे भाषेचं ज्या डोमेनमध्ये, ज्या व्यवहार क्षेत्रामध्ये बरं चाललेलं नाही तिथे केवळ माझा PR बरा व्हावा आणि आणखी चार व्याख्यानांची आमंत्रणं मिळावीत अशा थुकरट अपेक्षेमुळे मी अजिबात लोकांना गोडगोड वाटेल असं बोलू इच्छित नाही. जे खरं आहे ते अप्रिय असू शकतं किंवा कदाचित ते अप्रियच असू शकतं, पण ते अप्रिय असल्यामुळे चार माणसांना असं वाटलं की हे विचार करण्याजोगं आहे, अगदी टीका करण्याजोगं आहे असं जरी वाटलं तरी मला असं वाटतं की ते जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा संक्रांतीचा आठवडा आणि पंधरवडा असला तरी सुद्धा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणजे संक्रांतीचा पंधरवडा नव्हे, सगळ्यांनी गोडगोड बोला असा पंधरवडा नव्हे, खरं बोला असा पंधरवडा आहे. मराठीची अवस्था खरंच वाईट आहे, सर्व व्यवहार क्षेत्रांमध्ये वाईट आहे आणि जर आपण मराठीचं काही बरं करू इच्छित असू तर आपल्याला आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. ती जर आपण करणार नसू तर साहित्यिक मंडळींप्रमाणे भिंतीला तुंबड्या लावून आपण शांतपणे बसू शकतो आणि असं म्हणू शकतो की ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लिहिली, तुकारामाने गाथा लिहिली, आता काही मराठीला प्रॉब्लेम नाही. ते असं म्हणू शकतात कारण त्यांचं पोट ज्ञानेश्वरीवर चाललंय, तुमचंही चाललेलं नाही आणि माझंही चाललेलं नाही. त्यामुळे आपल्याला थोडा जास्त प्रामाणिकपणा असण्याची गरज आहे. माझी आपल्याला विनंती आहे की अगदी उद्या मराठीतनं कामकाज करा असं माझं म्हणणं नाही, पण मराठीतनं कामकाज न करण्याचं समर्थन करणं बंद करा. एवढी एक गोष्ट जरी या पंधरवड्यानिमित्त घडली तर हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा होईल, नाहीतर हा मराठी भाषेच्या स्मरणार्थ केलेला पंधरवडा होईल. माझी इच्छा आहे की हा पंधरवडा मराठी भाषेच्या स्मरणार्थ असता कामा नये आणि आपल्यासारख्या लोकांनी काम नाही केलं तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की आणखी 20 वर्षांनी हा स्मरणार्थच करावा लागेल, संवर्धनासाठी करावा लागणार नाही. ही पुढची 20-25 वर्ष कामाची वर्ष आहेत, कारण महाराष्ट्राच्या स्थापनेनंतरची 55 वर्ष मागच्या 3 पिढ्यांनी नालायकपणा करून कामं केलेली नाहीयेत. त्यांनी दगाबाजी केली आहे, त्यांनी सरकारचं मांडलिकत्व पत्करलंय, सरकारकडनं मिळालेल्या पुरस्कारांसाठी स्वतःचे विचार गहाण ठेवले. हेच आपण करणार असू तर मराठीबद्दल फार चाड बाळगायचं काही कारण नाही, ती आपल्या मरणाने मरेल. मराठीला किती मोठा इतिहास आहे याच्यावर तिचं भवितव्य अवलंबून नाही. मराठीला भवितव्य आहे की नाही हे माणसं कोर्टात मराठीत काम करतात की नाही याच्यावर अवलंबून आहे, विद्यापीठात मराठीत बोलतात की नाही ह्याच्यावर अवलंबून आहे आणि तुमच्या मोबाईलमध्ये मराठीतनं तितक्याच सहजपणे टाईप करता येतं की नाही याच्यावर अवलंबून आहे. मराठी जर नव्या युगाची भाषा झाली तर टिकेल, जुन्या युगाची भाषा असेल तर जसे तुम्ही ज्योतिबा आणि महालक्ष्मीला जाता तसे एक दिवशी तुम्ही मराठीच्या देवळात जाल आणि महिन्या वर्षातनं कधीतरी मराठीच्या स्मरणार्थ एखादा नारळ फोडण्याचं भाग्य तुमच्याही नशिबी येईल. असं दुर्भाग्य जर तुम्हाला नको असेल तर आपण काम केलं पाहिजे. मी काम करणारा माणूस आहे आणि त्याच्यामुळे मला जे आहे ते स्पष्ट बोलणं आवडतं. स्पष्ट बोलणं लोकांना रुचलं नसेल तर आणि मला माहीत नाही, सुजित जगतापांना मी आजच पहिल्यांदा भेटलो, त्यामुळे सुजित जगतापांना कुठून आपण ह्या माणसाला बोलावलं असंही वाटलं असण्याची दाट शक्यता आहे. तर त्याबद्दल मी आधी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे विचार हे पूर्णतः माझे आहेत, त्याला सुजित जगताप जबाबदार नाहीत हेही स्पष्टपणाने सांगतो. नाही तर काय होतं, त्यांना बिचाऱ्यांना उगाच त्याची बिलं फाडावी लागतील त्यांच्यावर. जे काही आहे ते माझं आहे, त्याची पूर्ण नैतिक जबाबदारी माझी आहे. आणि तुम्ही शांत चित्ताने विचार करा, मराठीचं जे काही भलं करायचं आहे ते वयाची 25 ते 50 वर्षाच्या दरम्यान असलेल्या माणसांना करायचं आहे. बाकीच्या माणसांच्या इनिंग्स खेळून झालेल्या आहेत, बाकीच्या माणसांच्या इनिंग्स खेळून झालेल्या आहेत. तरुण माणसांनी जर काही केलं तर मराठीला भवितव्य आहे. आणि मला खात्री आहे की इथून बाहेर मी पडेन, त्याच्यानंतर आपण कुठेतरी बाहेर भेटू, कधी ना कधीतरी यातनं काही चार चांगली वकील मंडळी न्यायालयाच्या मराठीकरणासाठी निर्माण होतील. आणि पुढच्या वर्षी सरकारला जर मराठी भाषा संवर्धन पंधरवडा करावासा वाटलाच तर सरकारला तुमच्यातनं चार चांगले कृतिशील वक्ते मिळतील, कार्यकर्ते मिळतील, एवढीच शुभेच्छा मी व्यक्त करतो. आणि मोकळेपणाने बोलण्याची आणि मध्येच न थांबवल्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.